आजच्या तुरीच्या भावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. एका मिनिटामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील तुरीचे भाव आपण बघणार आहोत. तर मुरुममध्ये सहा हजार पाचशे रुपये, सोलापूरमध्ये पाच हजार आठशे रुपये, अकोल्यामध्ये सहा हजार नऊशे रुपये, त्याचप्रमाणे अमरावतीमध्ये सहा हजार पाचशे रुपये, मालेगावमध्ये पाच हजार नऊशे रुपये, चिखलीमध्ये सहा हजार चारशे रुपये, नागपूरमध्ये सहा हजार सातशे रुपये, मूर्तिजापूरमध्ये सहा हजार पाचशे रुपये, मलकापूरमध्ये सहा हजार सातशे रुपये, सावनेरमध्ये सहा हजार चारशे रुपये, गंगाखेडमध्ये सहा हजार शंभर रुपये, उमरगामध्ये सहा हजार तीनशे रुपये, भंडारामध्ये सहा हजार रुपये, कळंबामध्ये सहा हजार दोनशे रुपये. तुमच्या भागामध्ये तुरीला किती भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. दुधनीमध्ये सहा हजार सातशे रुपये, उमरगेडमध्ये हे सहा हजार दोनशे रुपये, दर्यापूरमध्ये सहा हजार सहाशे रुपये, माजलगावमध्ये सहा हजार पाचशे रुपये, गेवराईमध्ये सहा हजार सातशे रुपये, अंबडमध्ये सहा हजार चारशे रुपये, त्याचप्रमाणे अंबडमध्ये सहा हजार चारशे रुपये, देऊळगाव राजामध्ये पाच हजार सातशे रुपये तुरीला भाव आहे. तुमच्या भागामध्ये किती तुरीला भाव आहे ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. शेतकरी भावाच्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.